वर्षानुवर्ष काळी पडलेली मान असू द्या किंवा हातपाय असू द्या, चेहरा असू द्या, अगदी 10 मिनिटाच्या आत उजळून निघेल. हा सोपा घरगुती उपाय तुम्हाला करायचा आहे. यासाठी आपल्याला घ्यायचे आहे 1 चमचा कॉफी पावडर. कॉफी पावडरमध्ये स्किन ब्राईटनिंग प्रॉपर्टीज असतात. त्यानंतर दुसरी वस्तू आपल्याला घ्यायची आहे ती म्हणजे ग्लिसरीन, जे त्वचेसाठी वापरलं जातं. त्या ग्लिसरीनचा आपल्याला इथं वापर करायचा आहे. साधारणतः 1 चमचा ग्लिसरीन आपल्याला घ्यायचा आहे. यामुळे तुमची त्वचा मऊ होईल, तजेलदार होईल. तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे ती म्हणजे aloe vera gel. Aloe vera जेलमुळे काय होईल, तुमची जी काळी पडलेली मान आहे किंवा काळे पडलेले हातपाय आहे ते पूर्णतः उजळतील, त्यांना एक प्रकारचं मॉइश्चर मिळेल आणि त्या ठिकाणचा जो मळ आहे तो पूर्णपणे निघून जाईल. फक्त व्हिडिओमध्ये सांगितलेल्या स्टेप्स ज्या आहेत त्या योग्य क्रमाने तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. जर तुमच्याकडे ॲलोवेरा जेल नसेल तर तुम्ही कोरफडचाही वापर करू शकता. साधारणतः 1 चमचा कोरफडचा गर आपल्याला इथे घ्यायचा आहे. इथे मी ॲलोवेरा जेलचे फक्त 3 ते 4 थेंब घेतलेले आहे. आता ह्या सगळ्या वस्तू मिक्स करून आपल्याला एक फेस पॅक तयार करायचा आहे. हा फेस पॅक जो आहे तो तुम्हाला इन्स्टंट रिझल्ट देणार आहे. अगदी 10 मिनिटाच्या आतच वर्षानुवर्ष जमा झालेला जो मळ आहे तो अगदी चुटकीसरशी निघून जाईल आणि तोही कमी खर्चात. तुम्हाला पार्लरमध्ये जायचीही गरज पडणार नाही. आता तयार झालेलं जे मिश्रण आहे ते आपल्याला आपली काळी पडलेली मान असेल किंवा हातपाय चेहरा असेल त्या ठिकाणी लावायचं आहे. लावल्यानंतर आपल्याला हलक्या हाताने 3 ते 4 मिनटं मसाज करायचं आहे. त्यानंतर ते चेहऱ्यावर किंवा काळ्या पडलेल्या मानेवरती 10 मिनटं तसंच ठेवून मग वॉश करायचं आहे. बऱ्याच जणांच्या चेहऱ्यावर वांगाचे डाग असतात किंवा पिंपल्स येऊन गेल्यानंतर राहिलेले जे काळे डाग असतात तर त्यासाठीही हा जो फेस पॅक तयार केलेला आहे तो खूपच उपयोगी आहे. तुम्ही फक्त आठवड्यातून 2दा याचा वापर करा, तुम्हाला लगेचच रिझल्ट जाणून येईल. त्याबरोबरच ज्यांच्या चेहऱ्यावर जास्त पिंपल्स असतात त्यांनी सकाळी उठल्याबरोबर कोमट पाणी प्यायला सुरुवात करा, त्याने इन्स्टंट रिझल्ट मिळतो. साधारणतः 1 ग्लास कोमट पाणी आपल्याला सकाळी प्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता की 10 मिनिटानंतर मसाज करून वॉश केल्यानंतर आपल्या हाताच्या स्किनमध्ये किती बदल झालेला आहे. हाच रिझल्ट तुम्हाला मिळेल. उपाय अगदी सोपा आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.